नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत सोयाबीनला काय बाजारभाव निघाला, कुठल्या जिल्हा तालुक्यांमध्ये सध्या सोयाबीनचे काय बाजारभाव चालू आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंधरा, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर मलकापूर, जिल्हा बुलढाणा, आवक चारशे ऐंशी क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये. त्यानंतर दिग्रस, जिल्हा यवतमाळ, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळत आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव चार हजार सहाशे सत्तर रुपये. त्यानंतर जामखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तावीस क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर आहे मित्रांनो चार हजार पाचशे, जास्तीचा दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे. त्यानंतर शेवगाव तेरा क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सातशे. त्यानंतर गेवराई, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील काही जिल्ह्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.